लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंती बीड जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात साजरी होत आहे. या जयंतीनिमित्त डेमोक्रेटिकल पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांनी राज्य व केंद्र सरकारला मागणी केली आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त तरी साहित्य क्षेत्रातील भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा, अशी मागणी अजिंक्य चांदणे यांनी जयंतीवेळी केली आहे. नेमकं काय म्हणतायत पाहूया.
अभिवादन करण्यासाठी आपण
आज महाराष्ट्रामध्ये लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे 105वी जयंती साजरी होत आहे आणि बीड शहराच्या वतीनंही हा जल्लोष आज बीड शहरामध्ये दिसायला मिळत आहे. आज सकाळी साहित्य दिंडीच्या माध्यमातून कर्नाटकचे वाद्य या साहित्य दिंडीमध्ये वाजवण्यात आले आणि अण्णाभाऊ साठेंचा साहित्य रथ या साहित्य दिंडीमध्ये लावण्यात आला होता, ज्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या सर्व कादंबऱ्या आणि त्यांच्या कथांचं चित्ररूपी प्रदर्शन या साहित्य दिंडीमध्ये आम्ही केलं होतं आणि शहरातून भरपूर प्रतिसाद या अण्णाभाऊ साठेंच्या साहित्य दिंडीला मिळताना पाहत आहात. याच्यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आमची याच्या प्रसंगी, जयंतीच्या प्रसंगी एवढीच मागणी आहे की अण्णाभाऊ साठेंना लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने भारतरत्न मिळावा याच्यासाठी केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव सादर करावा. याच्यासाठी महाराष्ट्रातील सर्व अण्णाभाऊ साठेंच्या प्रेमींची मागणी महाराष्ट्र सरकारने पूर्ण करावी, याचीही मागणी आम्ही या जयंती उत्सव समितीच्या वतीनं आणि बीड जिल्ह्याच्या वतीनं करत आहोत.